महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने पशुसंवर्धन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. या निर्णयामुळे नेमका शेतकऱ्यांना, पशुपालकांना कोणता फायदा होणार आहे, हे आज आपण पाहणार आहोत. या धोरणात्मक सुधारणेमुळे दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन, वराहपालन अशा व्यवसाय करणाऱ्या पशुपालकांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांना नव्या सवलतीचा लाभ होणार आहे. पशुसंवर्धनाच्या व्यवसायास प्रोत्साहन देताना कृषी व्यवसायाप्रमाणे सवलती देणे आवश्यक असल्याने राज्य सरकारने पशुपालन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा दिला आहे. या निर्णयानुसार पशुधन आधारित सर्व व्यवसाय आता कृषी व्यवसायाच्या समकक्ष मानले जातील, अशी घोषणा पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांनी 11 जुलै 2025 रोजी केली. पशुसंवर्धनाला कृषीचा दर्जा मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना किंवा पशुपालकांना कोणकोणते फायदे आपल्याला होणार आहेत, हे आज आपण पाहणार आहोत. यामध्ये कृषीप्रमाणे कुक्कुटपालन व इतर पशुसंवर्धन व्यवसायासाठी सोलर पंप व इतर सोलर संच उभारण्यास सवलत देण्याची मान्यता आहे. कृषीप्रमाणेच पशुपालन व्यवसायास कर्जावरील व्याजदरात सवलत देण्याची मान्यतासुद्धा याच्यामध्ये आहे. उपरोक्तप्रमाणे पशुपालन व्यवसायास स्वतंत्र व्यवसाय न समजता शेती व्यवसाय समजून ग्रामपंचायत कर दरात एक समानता आणण्याकरता कृषी व्यवसायास ज्या दराने कर आकारणी केली जाते, त्याच दराने आता पशु व्यवसायास कर आकारणी करण्याची मान्यता देण्यात आली आहे. याच्यामध्ये तुमचे कुक्कुटपालन असेल, दुधाळ जनावरांचे संगोपन असेल, शेळी मेंढीपालन असेल, वराहपालन असेल, इतर पशुसंवर्धनविषयक व्यवसायासाठी वीज दर आकारणी कृषीच्या इतर वर्गवारीनुसार न करता कृषी वर्गवारीप्रमाणे करण्याची मान्यता आहे. या निर्णयामुळे शाश्वत शेतीला चालना मिळेल, ग्रामीण भागात रोजगार निर्मिती होईल आणि शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य वाढेल, असे आपल्या सरकारचे मत आहे. खऱ्या अर्थाने हा ऐतिहासिक निर्णय आहे.
राज्यातील सर्व पशुपालकांना याचा मोठा फायदा होऊन पशुसंवर्धन विभागाच्या वाढीस याची मोठी मदत होणार आहे. सदर उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आर्थिक सल्लागार परिषदेने जे घटक उत्पन्न वाढीस चालना देऊ शकतील असे 8 घटक सुनिश्चित केले आहेत. यामध्ये कृषी व संलग्न या घटकाचा समावेश आहे. पशुपालकांना भेडसावणाऱ्या कृषी वीज दराच्या तुलनेत जास्त वीज दर, सोलर एनर्जीसाठी अनुदानाचा अभाव, ग्रामपंचायत कर, शेती कर्जाच्या व्याजदराच्या तुलनेत अधिक व्याजदराची आकारणी या अडचणींचे निराकरण झाल्याने पशुपालन व्यवसायाकडे लोकांचा कल वाढून पशुजन्य उत्पादनात वाढ होईल. हा एक ऐतिहासिक निर्णय असून या निर्णयामुळे भविष्यात पशुसंवर्धनाच्या माध्यमातून महाराष्ट्राचे ग्रामीण अर्थचक्र गतिमान होईल अशी खात्री आहे.